नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आपण आलो आहोत तालुका बारामती, जिल्हा पुणे, शिरसुफळ या गावाला. आणि आज शुक्रवार आहे. आमच्या गावाचा बाजार भरलेला आहे, पाऊस पडलेला आहे, त्या बाजार भरत असतो आणि माकडांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि पहा मित्र, सगळा इकडे मैदानामध्ये बाजार भरतो आणि आज सगळा पाऊस पडल्यावर चिखल झालेला आहे बघा बाजार. आणि आता आपण दाखवणार आहोत. बघा, सगळे गावकरी इकडे येऊन भाजी विक्री करत असतात. स्वागत आहे मित्र तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आमचे दादा पण आलेले आहेत, आता कुठे शोधतो आपण त्यांना.
झालं का बाजार?
साधारण त्या एका ह्याचे चार भाग करायचे.
बघा मित्र, सगळे इकडे खाद्यपदार्थ पण आहे. सगळे आमचे गावकरी सगळे इकडे भाजी विक्रीसाठी आलेले आहेत. बघा, तुम्ही बघत असेल तिकडे मैदानावर पाऊस असल्यामुळे इकडे चिखल आहे तिकडे, म्हणून सगळेजण इकडे आमचं ग्रामपंचायतचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर सगळे भाजी विक्री करत आहेत. बघा, हे काका कसे शेतातली गवार आणि पालेभाजी विकत आहेत. हो मित्र, बघितलं, ऐकलं असेल तुम्ही, वांग 30 रुपये किलो आहे. आणि भरपूर मोठा बाजार आहे मित्र. तर आपला हा छोटा मिनी ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show.